ओम नमः शिवाय, अखंड जप, बेल फुलांचा दरवळणारा सुगंध, दर्शनासाठी भाविकांनी गर्दी अशा भक्तिमय वातावरणात rashiwade येथील श्री नागेश्वर मंदिरात नागपंचमी साजरी करण्यात आली. पहाटेपासून दर्शनासाठी दिवसभर rashiwade व परिसरातील हजारो भाविकांनी मोठी गर्दी केली. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना खूप महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये उपवास, व्रतवैकल्य, अभिषेक, पूजा केल्याने महादेवाची कृपादृष्टी आपल्यावर होते. सर्व प्रलंबित कामे मार्गी लागतात. या पुराण कथा व आख्यायिकांनुसार श्रावण महिन्यातील पहिला नागपंचमी सणानिमित्त rashiwade येथील नागेश्वर मंदिरात पहाटे रुद्राभिषेक घालण्यात आला. त्यानंतर महापूजा करण्यात आली. महाआरती शेकडो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी नागेश्वर देवालयाच्या दर्शनासाठी rashiwade व परिसरातील हजारो भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी भाविकांना उपवासाचे पदार्थ वाटप करण्यात आले. दरम्यान नागपंचमी निमित्त घरोघरी चिखली नागोबाची पूजन करण्यात आले. RK news प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.